राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक आज त्रंबकेश्वर येथे उत्साहात संपन्न झाली. सदर बैठकीस महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण, ठाणे या सगळ्याच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय या ठिकाणी पारित करण्यात आला. ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं प्राबल्य आहे, ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम आहे, त्या सगळे मतदारसंघ लढवण्याचा निर्णय देखील आज या बैठकीमध्ये पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रिपब्लिकन we R Republican हे अभियान अत्यंत गतिमान केलेलं आहे. त्यासोबतच समाज जोडो अभियान देखील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या ह्या प्रवाहामध्ये राज्यातील सर्वच समाज घटक सामील होत असल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव सर्व क्षेत्रात वाढत आहे आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसली आहे. आमचे समस्त नेते आणि कार्यकर्ते आजपासून या सगळ्या इलेक्शनच्या प्रोसेसच्या कामाला लागले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्रीय कार्यकारिणी असेल, राज्य कार्यकारिणी असेल, या सगळ्यांचे दौरे देखील निश्चित करण्यात आलेले आहे आणि त्या दौऱ्यांमध्ये जाहीर सभा असेल, मेळावा असेल, पत्रकार परिषद असेल, बैठका असतील, या सगळ्याच गोष्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे एक वेगळा करिश्मा निर्माण करण्याची जबाबदारी देखील समस्त कार्यकर्ते आणि नेत्यांनी घेतलेली आहे. आपणा सर्वांना माहीत असेल, हो, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये राज्यातील जनतेने कोणत्याही राजकीय पक्षाला पूर्णपणे समर्थन दिलेलं नाही, म्हणून येथील सर्वसामान्य जनता मात्र या प्रस्थापित पक्षांना कंटाळलेली आहे. येथील जनतेचा कौल वेगळाच आहे आणि तो त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने देखील राज्यातील जनतेचा कौल लक्षात घेऊन या राज्यामध्ये सध्या कार्यरत असलेले जे पुरोगामी पक्ष आणि संघटना असतील, ओबीसी संघटना असतील, या सर्वांना सोबत घेऊन एक नवीन मोठ बांधण्याची जबाबदारी देखील राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्षाने स्वीकारली आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांशी संपर्क साधण्याचं काम देखील आम्ही सुरू केलं आहे. मला खात्री आहे की येणारी विधानसभा ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अत्यंत जोमाने आणि ताकदीने लढणार आणि जिंकणार असा मला ठाम विश्वास आहे.